सोनुर्ली येथील संजय बोरेकर यांचा मुलगा रुद्र संजय बोरकर वर्ष सहा दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजल्यापासून शेतातून कुठेतरी बेपत्ता झाला असल्याची घटना उघडकीस आली होती त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी त्याचा सर्वत्र शोध घेण्यासाठी परिसरात शोध मोहीम सुरू केली मात्र मुलाचा पत्ता लागला नाही शोध घेत असताना संजय बोरकर यांच्या शेताला लागूल त्रंबक खेरे यांचे शेत आहे त्यांच्या शेतात असलेल्या विहिरीमध्ये मुलगा पडल्याचा संशय व्यक्त केला जात होता सद्यस्थितीत पावसाळा सुरू असल्याने विहिरी गच्च आहे त्या विहिरीमध्ये शेतकऱ्यांनी आणि यांनी शोध घेतला असता त्यात रुद्र नसल्याचे रुद्र वडिलांना याच विहिरीत रुद्र पडला असल्याचा संशय त्यांना होता संपूर्ण परिसरात शोध घेण्यात आला मात्र रुद्र कुठेही आढळून आला नाही रुद्रचे वडील संजय यांनी वडकी पोलीस स्टेशनला माहिती दिली यावरून वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनीही शोध कुठेही रुद्र आढळला नसल्याने पुन्हा एकदा रुद्र याचे वडिलांनी त्याच्या शेताच्या बाजूला असलेल्या खैरे यांच्या शेतातील विहिरीत पाण्यास सांगितले असता आज सोमवारला सकाळी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरघडे यांनी यवतमाळ येथील रेस्क्यू टीमला पाचारण केले आणि रेस्क्यू टीमने विहिरीमध्ये मध्ये शोधाशो सुरू केली अखेर खैरे यांच्या विहिरीतच रुद्राचा मृतदेह आढळून आला रेस्क्यू टीमच्या माध्यमातून मृतदेह बाहेर काढण्यात आला वडकी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शव विच्छेदना ग्रामीण रुग्णालय करंजी येथे पाठवण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे हे करीत आहे गावमाजा न्यूजकरिता संजय कारवटकर यवतमाळ